नमस्कार मंडळी, मी दीपाली. माझ्या फॅमिली ब्लॉग हा चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. संक्रांतीचा व्हिडिओ आहे, थोडंफार लेटच येते, त्यासाठी सॉरी, तर तुम्ही समजून घ्या. तर हे आहे डाळ वगैरे शिजवून ठेवलं होतं मी आणि हे सामान आणायला ना इतकं जण गेले होते, एक अजून दोघे तिघात आणि हा इतकं सामान होतं, वजं उचलत नव्हतं ना, त्यासाठी हे दोन, हे तीन, अजून मोठी गेलेली होती बाहेर. एवढं सगळीजण एवढं एवढूसं सामान चौघंजण जाऊन घेऊन आले होते. लगेच मी इथं चहा ठेवून घेतला, आंघोळ करून आले होते. ते आंघोळ केल्यानंतर पहिल्यांदा चहा आणि काहीतरी खायला आवडतं मला, मग चहा खारी खाल्ला, मग स्वयंपाक पण करायचं होतं. दिवसभर एवढं काम होतं ना, त्यासाठी पटपट स्वयंपाक करायचं म्हणून मी घाईघाईने चहा खारी खाऊन उठलो आणि इथं येता येता तेल पण घेऊन आले होते. ते डब्यात पहिल्यांदा भरून घेतलं. तेल पहिल्यांदा भरून घेतलं की आपलं एक काम हलकं होतं, कारण की ते भरल्या आणि एक ते त्याच्या जागेवर ठेवलं तर बरं असतं, नाहीतर सांडासांडीची भीती असते. त्यासाठी पहिल्यांदा ते भरून त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून टाकलं. इथं सुंठ, बडेसोप, वेलदोडा आणले होते, ते पण मिक्सरला पटकन लावून घेतलं. मग दुसरी काम आपल्याला मसाला वगैरे लावायला मिक्सरचं भांडं मोकळं पडतो, त्यासाठी म्हटलं पहिल्यांदा मी ते गोडचं वगैरे बनवून घेतलं. लगे गूळ कट करायला घेतलं. तर सिंदूर गूळ हे म्हणतात काळ्या कलरचं, त्याच्यामध्ये घेऊन आले होते, चॉकलेटी कलरचं गूळ होतं, ते छान असतं पोळ्यांना, ते चांगलं असतं, तेच वापरतो आम्ही. तर पिठात इथं मी हळदी घालून घेतलं, मीठ घालून घेतलं, मग ते मळून घेतलं. मग इकडं डाळ पण थोडंसं शिजवायला अजून ठेवलं होतं, कारण की थोडंसं सकाळी ठेव शिजवून ठेवलं होतं, ते अजून थोडंसं हे होतं म्हणून थोडं आणि जरा कुकरमध्ये लावून शिजायला ठेवलं होतं. पीठ पहिल्यांदा मळून ठेवलं की पीठ चांगलं मुरतं, पी मुरलं की चपात्या पोळ्या म्हणा आपलं चांगले फुगतात, कारण की पीठ मुरल्याशिवाय तर आपले बघा एकदा एकदा आपण चपाती करायला पण बसलो, पीठ नाही मुरलं, एकदम अचानक मळून अचानक करायचं चपाती फुगत नाही, कसं तरी एकदम असं एकदम कडक किंवा निबार असं होत्यात. तर पीठ थोड्या वेळ मुरवून ठेवायला दिलं ना, कशा पाहिजे तसे चपात्या, कसे पाहिजे तसे पोळ्या होत्यात. पहिल्यांदा इथे इळवण्याची काढून घेतलं, डाळ शिजवलं तर ते काढून घेतलं. मग लगेच मी गूळ डाळ घालून शिजवायला घेतलं. म्हणलं पहिला डाळ घे शिजवून घेतलं की नाही पुरण वाटायला आपलं मोकळं. पोळ्या गोड पाहिजे म्हणून मी थोडंसं गूळ जास्तच घातला होता. अर्धा किलोला पाव पाऊण किलो असं, सॉरी अर्धा किलोला पावशेर आणि दहा बारा असं गूळ घातला होता. नंतर सगळं वेलदोड्याचं पावडर वगैरे वेलदोड्याचं पावडर घालून मस्त असं शिजवून घेतलं. ते शिजवायला ठेवलं. मग दुसरी कामं मी करायला घेतलं, पटपट कामं आवरून घ्यायचं. आणि मला एक तासामध्ये हे सगळं मी उरकलेलं होतं. पुरणाचा स्वयंपाक आहे ना, एक तासामध्ये सगळं करून घेतलं होतं. म्हणजे सकाळी आले तर घरातली कामं होते ते आवरून घेतलं, मग नंतर दुपारी नंतर पुरणाचा स्वयंपाक करून घेतला. नंतर कामाला पण तीन वाजता मला जायचं होतं. तीनच्या आधी हे सगळं उरकून घेतलं की मग स्वयंपाक म्हणजे बाहेर कामासाठी मोकळं. तर मी आज काहीसुद्धा आवरले नव्हते. बायका किती मस्त मस्त लेडीज वगैरे आवरले होते. इथं ना कढीपत्ता लसूणचं असं वाटण करून घेतलं होतं. तोपर्यंत भांडी आहे ना सगळी पटपट पटपट खाली पडली, मग ते लावून घेतलं, कारण की एक भांडी घ्यायला गेलं ना बाकीची भांडी पण घसरून पडतात, त्यासाठी ते सगळं व्यवस्थित लावून घेतलं. इथं माझं पुरण शिजलं होतं, ते पण इळवण्याची आमटी मसाला सगळं तयार झालं. मग आईला म्हटलं थोडंसं मला मदत करा, पुरण वाटून द्या. सासूबाईंनी पुरण वाटून दिलं. लगेच मी कटाची आमटी करायला घेतलं. तर मी कटाची आमटी कशी करते, साधी सिंपल असं आपली रेसिपी असते, काय जगजग नाही, मग काय जास्त हे ओर नाही. मी साधी सिंपल, आमच्या घरात साध्या भाज्याच जास्त आवडतात. तर पहिल्यांदा मोहरी टाकून घेतला, छान तडतडू दिलं त्याला. मग लगेच जिरं जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी थोडंसं जास्त टाकायचं, कारण की कटाच्या आमटीला जिरं मोहरी लसूण कढीपत्ता हे जास्त असेल ना, एक नंबर अशी कढी कटाची आमटी होते. आणि तेल थोडंसं जास्तच घालायचं, थोडं मसाला तेन घालून घेतलं, स हळदी घालून घेतलं, सगळं मस्त असं चटणी आपल्याला जेवढं तिखट लागते ना तेवढं चटणी पण घालून घेतलं. तुम्ही काय लाल मिरचीचं तिखट किंवा काय पण घालू शकता, आपण हे भगवती असं घालतात ना ते पण घालू शकता. मग ते सगळं घातलं, इळवण्याची आमटी घातली, मस्त असं टेस्ट एवढी भारी झालते ना. फक्त एवढं झालं तर थोडंसं घटसर झालता त्यासाठी, नाहीतर मला हिच्यापेक्षा पण पातळ आवडते भातासोबत खायला, छान लागतं. मग लगेच मी पुरणपोळी वा म्हणजे वाट लाटायला घेतलं. कटाची आमटी झाली, भात झालता, सगळं झालता. लास्टला म्हटलं पोळ्या राहिल्या, पटकन थोडंसं तेल राहिलं होतं कॅरीबॅगमध्ये, ते काढून घेतलं. लगेच म्हटलं चला आता पोळ्या करून घ्यायचं, अजून भांडी वगैरे घासायचं होतं. म्हटलं पटपट आप मी आमच्या घरात ना कर्नाटकमध्ये जशी पोळ्या करतात ना तशीच करायची सवय आहे मला, कारण की आमच्याकडं भाकरी पातळ असत्या, पोळ्या पातळ असतात, चपाती पण पातळच असतात. असं जाड वगैरे घर केलं ना घरामध्ये असं कोण खातच नाही. पोळ्यात पोळ्या मात्र थोडीशी जाड लागतात, का सांगा, पुरण जास्त भरून पातळ असं म्हणजे लाटावं. एक काट म्हणजे पुरणाची काट असं का पातळ असली ना एकच नंबर खातात आमच्या घरात. दूध तूप पोळी असं. आणि तुम्ही कसं खाता ते नक्की सांगा. मस्त असं इथं पोळ्या लाटून घेतलं होतं, पटपट असं <laughs> लाटत होते, एवढं फास्ट थोडंफार व्हिडिओ फास्ट केलता म्हणून समजा. तर इथं लाटून घेतला, पट उभारूनच लाटले. अर्धा किलोची पोळ्या सगळे उभारूनच बनवल्या. एवढं पाय दुखत होते ना, सकाळी पण मी कामाला जाऊन आलते, आता संध्याकाळ पण जायचं होतं, एवढं कंटाळा आला होता ना, म्हणून म्हटलं एका तासाभरात सगळं उरकायचं आहे म्हटलं तर आपण बसून चालत नाही. तर इथं पडदिशी आता तुम्हीच बघू शकता किती मस्त असं पुरणपोळी फुगलेली आहे. ते पोळी बघून तर मलाच क लई भारी, मला फु पुरणची पोळी असं फुगली ना मला लय आवडतात. म्हणजे असं काय असं फुगले ना मग एकदम मन नाराज नाराज होतं. चपाती आपली कशी पण नाही झाली तरी चालते, पण पुरण मात्र एकच नंबर, पुरणपोळी मात्र एकच नंबर व्हायला पाहिजे असं मला पण वाटतंय. तर इथं बघू शकता एकच बाकीचे काय व्हिडिओ मी शूट केला नाही, कारण की मला कामाला जायचं होतं भरभर, म्हणून थोडंफारच शूट केला. म्हटलं तुम्हाला बाकीचे सगळे पण व्हिडिओ मी करून दाखवायला पाहिजे होते. एवढी भारी पोळी फुगली होती ना, आहा हा मस्तच पोळी फुगली. तुम्ही पण असंच करा आणि प्रमाण पण छान घाला, तेवढ्या तेवढ्यातच घालायचं. पुरणची पोळी गोड छान लागते, गूळ थोडंसं जास्तच घालायचं त्यासाठी. इथं बघू शकता पुरणपोळ्याचं झाली मस्त असं टम्म फुगली होती. ते पुरगून सगळं आवरून मग आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एक कमेंट पण करू शकता. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि पोळ्या कसे वाटले ते नक्की सांगा आणि कटाची भाजी पण कशी झाली ते नक्की सांगा. आणि हो, शॉर्ट व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय.